गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सोलापूरमध्ये सकाळी साडेआठ वाजता डॉक्टर बारडोले सरांना, त्यांचे फिजिओथेरपी क्लिनिक आहे, हे आज प्रोडक्ट्स मी डिलिव्हरी केलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
रिझल्ट आहेत?
हो.
ओके. अ, तुमची थोडक्यात ओळख करून सांगा ना.
माझं नाव सिद्धेश्वर महादेव बारडोळे, राहायला तेलगावला आहे.
ओके.
आणि आपली फिजिओथेरपी मसाज आहे.
ओके.
तर अ, ह्याच्यापासून सायटिका आणि मणक्याचा त्रास पूर्णपणे कमी होतो.
बर, तुम्ही आतापर्यंत किती पेशंटला धन्वंतरीचे प्रोडक्ट्स दिलेत?
दिले, आता काय हिशेब नाही, लाखाने दिले.
<laughs> लोक समाधानी आहेत. तुमची फिजिओथेरपी प्लस या प्रोडक्टची जोड जर असेल तर रिझल्ट खूप चांगले येतात.
हो, एक नंबर, एक नंबर.
चमत्कारिक रिझल्ट येतात. आज सरांकडे कर्नाटकपासून पेशंट येतात.
हो हो.
कंटिन्यू बिझी. आता बघा मित्रांनो, मी सकाळी आठ सव्वा आठ वाजता इथे यांच्यापाशी पोहोचलोय, तरी पण बाहेर पेशंटची लाईन लागलेली आहे. अं, असे चमत्कारिक रिझल्ट आदरणीय डॉक्टर रमेश पाटील सरनी हे जे प्रोडक्ट्स बनवलेले आहे त्याच्या माध्यमातून आणि त्यांच्या हाताची जादू आहे, अं, त्यांचा या ठिकाणी खूप अभ्यास आहे ऑर्थोपेडिकमध्ये. तर thank you Bardole sir, thank you very much.
नमस्कार, नमस्कार.
नमस्ते.